साल एकोणीसशे पंचेचाळीस, दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटच्या टप्प्यात सोव्हिएत रेड आर्मीने हिटलरची जर्मनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली. रेड आर्मीने एकवीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला जर्मनीला घेराव घातला. खरं तर जोसेफ स्टॅलिनला अमेरिकेच्या आधी अख्खं जर्मनी काबीज करायचं होतं. त्यासाठी त्याने आपल्या दोन कमांडरांमध्ये मार्शल झुकोव आणि मार्शल कोन्हेव यांच्यामध्ये शर्यत लावली, म्हणजे शक्य तितक्या लवकर बर्लिन ताब्यात घेता येईल. झुकोवच्या सैन्याने पूर्वेकडून आणि कोन्हेवच्या सैन्याने दक्षिणेकडून आक्रमण केलं. जर्मनीच्या सैनिकांचा रेड आर्मीच्या सैनिकांसमोर टिकाव लागत नव्हता. एकवीस एप्रिलला सुरू झालेली ही लढाई साधारण दोन मे पर्यंत चालली. याच दरम्यान हिटलर सोबत हजारो नाझी सैनिकांनी आत्महत्या केली. जर्मनी युद्ध हरत होते, पण हाच काळ जर्मन स्त्रियांसाठी अत्यंत भीषण ठरला. या काही दिवसात रेड आर्मीने कोणत्या स्त्रीचं वय पाहिलं नाही, मग ती आठ महिन्यांची असेल, आठ वर्षांची असेल किंवा ऐंशी वर्षांची असेल, दिसेल त्या स्त्रीवर रेप केला. स्त्रियांचं जगणं मुश्किल करून टाकलं. याच काळात काही स्त्रियांनी तर लपून छपून डायरी लिहिल्या. तेव्हा जर्मनीतल्या स्त्रियांनी भोगलेलं भीषण सत्य समोर आलं. ते वाचून अक्षरशः थरकाप उडेल. आपण हेच भीषण वास्तव आणि काही जर्मन स्त्रियांच्या कहाण्या जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. जेव्हा ही लढाई सुरू झाली तेव्हा रेड आर्मीचा एकच नारा होता, कोणावरही दया दाखवायची नाही. आणि जेव्हा बर्लिनवर कब्जा झाला तेव्हा सैनिकांनी हा नारा सत्यात उतरवला आणि विश्वास बसणार नाही, त्यांनी साधारण वीस लाख स्त्रियांवर शारीरिक जबरदस्ती केली, त्यांच्यावर रेप केला. त्यात त्यांनी त्या स्त्रीचं वय पाहिलं नाही, आठ महिने ते ऐंशी वर्ष, जी हाती लागेल तिच्यावर रेप करत सुटले. खरं तर त्या रेड सैनिकांना हवं ते करायची परमिशनच दिली होती, त्यामुळे सैनिक मोकाट सुटले. बरं, यात फक्त रेड सैनिकच नाही तर यात मित्र राष्ट्राचे सैनिक सुद्धा सामील होते. असं म्हणतात युरोपात दुसरं महायुद्ध संपलं तरी स्त्रियांवरचे अत्याचार थांबले नव्हते. बर्लिनच्या हॉस्पिटलचा डेटा समोर आला, त्यात असं दिसलं की रेड आर्मीमुळे साधारण एक लाख स्त्रियांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. रेड आर्मीने बर्लिनमध्ये डायरी किंवा पुस्तक लिहिण्यावर बंदी घातली होती, तरीही काही स्त्रियांनी लपून छपून डायरी लिहिल्या. मग बऱ्याच वर्षांनी Antony बीव्हरने या घटनेवर संशोधन केलं, तेव्हा अनेक जर्मन स्त्रियांच्या कथा जगासमोर आल्या. एक बारा वर्षांची मुलगी ॲनासमोर तिच्या आई आणि बहिणीवर बलात्कार झाला. हे बघून तिला इतका त्रास झाला की त्या चिमुकलीने आत्महत्या केली. अशीच एक तीस वर्षांची मार्टा हिलर्स बर्लिनच्या एका हॉस्पिटलमध्ये नर्स होती. तिने सांगितलं की रेड आर्मीचे सैनिक बिचारा पेशंटना सुद्धा सोडत नव्हते. ते हॉस्पिटलमध्ये घुसले आणि आजारी स्त्रियांवरही बलात्कार केला. सत्तर वर्षांची फ्रेडा शरीराने कमकुवत होती. तिला वाटलं सैनिक तिला सोडतील, पण तसं काहीच झालं नाही. रेड आर्मीने तिलाही सोडलं नाही.
दोन हजार चोवीस मध्ये Aimee Dupre नावाच्या ऐंशी वर्षांच्या एका स्त्रीचा इंटरव्ह्यू आला. त्यात ती म्हणते, एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये ती एकोणीस वर्षांची होती. तिच्या गावात मित्र सैनिक येत होते तेव्हा सगळे खुश झाले. त्यांना वाटलं त्यांची यातून सुटका होईल, पण तसं घडलं नाही. दहा ऑगस्टच्या संध्याकाळी दोन सैनिक तिच्या घरी आले. तिच्या वडिलांना त्यांनी गोळ्या घातल्या. ते सैनिक एमीकडे येत होते, पण तिला वाचवायला तिची आई पुढे आली आणि स्वतःला त्या सैनिकांना सुपूर्द केलं. नाहीतर एमीची सुद्धा तीच हालत झाली असती जशी इतर जर्मन स्त्रियांची होत होती. ती म्हणते, अख्खं कुटुंब आईला बघत होतं. दोघे सैनिक आईला शेतात घेऊन गेले आणि बारीबारीने तिच्यावर बलात्कार केला. ही गोष्ट एमीने ऐंशी वर्ष मनात दडवून ठेवली, फक्त याच भीतीने की कोणी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. इतकंच काय, तर आणखी एक भीषण गोष्ट म्हणजे स्त्रियांवर सुरू असलेल्या बलात्कारांमुळे स्त्रिया प्रेग्नंट राहिल्या. त्यामुळे बर्लिन हॉस्पिटलमध्ये दहा हजार ते वीस हजार अबॉर्शन आणि इन्फेक्शनच्या केसेस नोंदवल्या गेल्या. काही स्त्रियांनी आत्महत्या केल्या, तर काही स्त्रियांनी तर स्वतःचा जीव वाचावा म्हणून सैनिकांसोबतच प्रेम केलं, जेणेकरून व्हायचं असं की त्यांचं इतर सैनिकांपासून संरक्षण व्हायचं. अशा बऱ्याच कहाण्या काही वर्षांनी बाहेर आल्या, पण काही कहाण्या कोणी आयुष्यभर सांगितल्याच नाहीत आणि काही एकोणीसशे पंचेचाळीस मध्येच राहिल्या, ज्या कधीच कोणापर्यंत पोहोचल्याच नाहीत. आता काही लोक म्हणतात की रेड आर्मीचे सैनिक नाझींकडून बदला घेण्यासाठी हे करत होते, कारण नाझींनीही अनेक महिलांवर अत्याचार केले होते. सैनिकांनी केलेला हा अत्याचार सोव्हिएतच्या मोठ्या नेत्यांना माहीत होता, पण त्यांनी हे थांबवलं नाही. उलट त्यांनी याला बदला समजलं. रेड आर्मी आणि मित्रराष्ट्रांच्या आर्मीने जर्मन महिलांसोबत जे केलं, ही घटना बरीच दशकं लपून राहिली. दोन हजार आठ मध्ये या घटनेवर आधारित A Woman in Berlin नावाचा सिनेमा आला. बरीच पुस्तकं लिहिली गेली. काही इतिहासकारांचं मत आहे की ही इतिहासातली सगळ्यात मोठी शारीरिक हिंसेची घटना आहे आणि जर्मन महिलांसोबत जे मित्रराष्ट्रांच्या सैनिकांनी केलं ते आजपर्यंत इतिहासात कधीच घडलं नव्हतं. तुम्हाला एकोणीसशे पंचेचाळीसचा जर्मनचा हा इतिहास माहिती होता का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.